अंबरनाथ संगीत सभा ही अंबरनाथ शहरातील सांस्कृतिक आणि शास्त्रीय संगीत क्षेत्रात गत चाळीस वर्षांपासून अविरत कार्यरत असलेली अग्रगण्य संस्था आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वसंत महाजन यांचे दूरदर्शी नेतृत्व आणि अध्यक्ष श्री प्रसाद मुडवेडेकर यांचे प्रभावी मार्गदर्शन या संस्थेच्या यशामागील मुख्य कारण ठरले आहे. त्यांनी अंबरनाथच्या सांस्कृतिक विकासात मोलाचे योगदान दिले असून शहरातील शास्त्रीय संगीताचे वातावरण समृद्ध करण्यासाठी सतत प्रयत्न केले आहेत. अंबरनाथ आर्ट सर्कल आणि अंबरनाथ संगीत सभा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथमध्ये यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रख्यात शास्त्रीय गायिका सौ अंगिरा कोटल यांनी आपली मधुर आणि भावपूर्ण गायनकला रसिक प्रेक्षकांसमोर सादर केली. त्यांच्या सुरेल आवाजाने आणि भावनात्मक सादरीकरणाने उपस्थितांचे मन भारावून गेले. या सुरांच्या प्रवासाला श्री अनंत जोशी आणि श्री संकेत ओक यांनी साथ दिली, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रमाला एक अद्वितीय संगीतमय अनुभव मिळाला. कार्यक्रमास अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष श्री सुनील चौधरी यांनी उपस्थिती लावून शोभा आणली. त्यांनी सांगितले की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे अंबरनाथमध्ये भव्य नाट्यगृह उभारले गेले आहे. हे नाट्यगृह शहरातील संस्कृती आणि कलाक्षेत्रासाठी अभिमानाचे व्यासपीठ ठरणार आहे. उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक करत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे कलाक्षेत्रातील पाठिंबा आणि सतत चालत असलेले उपक्रम याबद्दल मनःपूर्वक आभार मानले. कार्यक्रमात सांस्कृतिक विकास, शास्त्रीय संगीत आणि कलाक्षेत्रासाठी सतत कार्यरत असलेल्या संस्थांना अल्पदरात नाट्यगृह उपलब्ध करून देण्याची विनंतीही केली गेली. या माध्यमातून अंबरनाथकरांना संपूर्ण संस्कृतीचा अनुभव घेण्याची संधी मिळणार आहे. उपस्थितांनी सांगितले की अशा व्यासपीठांमुळे शहरातील कला आणि संस्कृतीला नवे वाव मिळत आहेत. तसेच युवकांमध्ये शास्त्रीय संगीताबद्दल जागरूकता वाढण्यास मदत होते. अंबरनाथ संगीत सभेच्या या कार्यक्रमाने शहरातल्या संगीतप्रेमींसाठी आणि कलारसिकांसाठी एक स्मरणीय अनुभव दिला. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वसंत महाजन, अध्यक्ष प्रसाद मुडवेडेकर आणि निलिमा जोशी यांचे मार्गदर्शन आणि अथक प्रयत्न या संस्थेला शाश्वत यशस्वी बनवतात. त्यांच्या कार्यामुळे अंबरनाथकरांना शास्त्रीय संगीत आणि संस्कृतीला समर्पित व्यासपीठ मिळाले आहे. एकूणच अंबरनाथ संगीत सभा आणि संबंधित संस्थांच्या सहकार्यामुळे शहरातला सांस्कृतिक वारसा समृद्ध होत आहे. या प्रकारच्या उपक्रमांमुळे केवळ शास्त्रीय संगीतच नाही, तर कलाक्षेत्रातील विविध उपक्रम आणि कार्यक्रमांनाही प्रोत्साहन मिळत आहे. अशा संस्कृतीला समर्पित कार्यामुळे अंबरनाथ शहर कलासृष्टीमध्ये एक आदर्श ठिकाण म्हणून ओळखले जात आहे.
परांजपे साहेबांची आठवण काढली आपल्याला. येत्या येत्या आठवडाभरामध्ये आपल्याला एवढी मोठी मेजवानी मिळणार आहे, एवढी मोठी दिवाळी भेट भेटणार आपल्याला की अंबरनाथचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात सुंदर एक नंबर असलेलं नाट्यगृह आपल्या सेवेला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब लोकार्पण करणार आहेत.
आठवडा ऐका, आठवडाच बोललोय, महिनाभर बोलला असं तर वर्षाभराची वाट बघायला लागली. नाही नाही, आठवडा बोलला ना आता, मला धरा तुम्ही मला. येत्या आठवडाभरामध्ये त्यामध्ये मला वाटतं आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत देसाई शिंदे साहेब यांनी एवढी मेहनत घेतली, बारीक बारीक गोष्टी त्यांनी जपल्या आहेत, पाहिल्या आहेत की कुठे स्टेजला अजून किती मोठं करता येईल, कलाकारांना कसं त्याच्यामध्ये सोयी मिळतील. मला वाटतं आपल्या त्याच्यामध्ये जे काही सुविधा केल्या तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये एवढ्या मोठ्या मेकअपच्या रूम, मोठे मोठे आतमध्ये व्ही I P centres जे केले ना ते तुम्हाला कुठे पाहायला मिळणारच नाही. तर खासदार साहेब मला वाटतं येत्या दोन चार दिवसामध्ये पूर्ण कार्यक्रम जाहीर करतील. त्यामध्ये आम्ही मागणी केली होती आम्ही की त्यामध्ये अंबरनाथ संगीत सभा जवळजवळ चाळीस वर्षाकडे आपली वाटचाल आहे, तर त्यामध्ये त्यांचा सहभाग, त्यांना होणारे कार्यक्रम कमी दरात, अल्प दरात किंवा त्रिस त्रिसदस्य समितीची बसते त्यांनी विनामूल्य द्यावं अशी त्यांना आम्ही शिफारस केलेली आहे. येणाऱ्या त्यांच्या या उद्घाटनामध्ये खासदार साहेब जाहीर करतील सर्वसमावेशक असं संगीत, नाट्यसंगीत, सुगम संगीत, त्याबरोबर अतिशय नवीन शास्त्रीय संगीत, त्याबरोबर नाटकं, असं त्याच्यामध्ये त्यांनी सात दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस ते जाहीर करतील असं त्यांचा आठवडा, पंधरवडा किंवा महिनाभर मासिक सुद्धा कार्यक्रमाची ते मेजवानी देणार आहे.